मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमामध्ये मी शोभा वागळे आपणा सर्वांचे स्वागत करते. आजच्या सहाव्या दिवसाची कात्यायनी देवीची मी माझी आठवणी सादर करते. शीर्षक आहे कात्यायनी. महिषासुराच्या विनाशासाठी उत्पन्न केली तीन देवताने. महिषासुराच्या विनाशासाठी उत्पन्न केली तीन देवतांनी देवी कात्यायनी. महर्षी कात्यायनच्या घरी पूजा ग्रहण करुनी दशमीला वध करी सुरांचा महिषासुरमर्दिनी. महर्षी कात्यायनच्या घरी पूजा ग्रहण करुनी दशमीला वध करी सुरांचा महिषासुरमर्दिनी. राखाडी रंग शांतता आणि समतोल दर्शवी. राखाडी रंग शांतता आणि समतोल दर्शवी. भक्त साधकाचे चित्त स्थिर आज्ञाचक्रात. भक्त साधकाचे चित्त स्थिर आज्ञाचक्रात. देवी पूजने मिळे अर्थ, धर्म, काम आणि मोक्ष. देवी पूजने मिळे अर्थ, धर्म, काम आणि मोक्ष. सप्तजन्माची पापे होई दूर तिच्या उपासनात. सप्तजन्माची पापे होई दूर तिच्या उपासनात. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक, कॉमेंट्स व चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.